the additional pick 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 collector, Malayamond district, Nasik Maharaj. Subject, request to repeal all the controversial amendments of Work For Amendment Act 2025, passed by the Lok Sabha and Rajya Respected men, we the following signatories want to submit that past amendment in Work For Act 1995 are discriminatory and violation of fundamental right, rights, Established in the Constitution of India. Second, the violent, it violates the rights mentioned in Article 14, 25, 26, and 29 of the Constitution of India. It is dis discriminatory as it takes away the protection and safeguard given to both properties, while the same are available to Hindu, Sikh, Buddhist and Christian communities it is against the right to free practice of religion, article 25, and to establish and manage their own religious institutions under article 20 29. it is violate the liberty of muslim citizen to donate his or her property as a work if he was not been a practicing muslims for five years at least. Next ऑल limited... इंडिया मुस्लिम पर्सनल बोर्ड के निर्देश दिशा निर्देश नुसार आदेश स्थानीय संघटना स्थापन करण्यात आलेली आहे ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल बोर्डचे सेक्रेटरी मौलाना मोहम्मद उमरान महफूज रहमानी साहेब हे संघटनेचे कन्व्हिनर आहे व मालेगाव ॲक्शन कमिटी तहफुज औकाफ कमिटी ही संघटनाच्या वतीने आज आम्ही सर्व पंथ सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि शहरातील सर्व पक्ष आणि धार्मिक संघटनाचे धर्मगुरू प्रतिनिधी यांनी ॲडिशनल कलेक्टर साहेबांना मेमोरंडम दिलेला आहे हे मेमोरंडम माननीय महोदया राष्ट्रपती मामहीम राष्ट्रपती महोदया यांना देण्याकरिता आम्ही इथे आलो आमची मागणी आहे की जी नवीन दुरुस्ती अधिनियम दोन हजार पंचवीस वक्फ अधिनियम केंद्र शासनाने पारित केलेलं आहे हे पूर्णपणे घटनाविरोधी आहे घटनेमध्ये जी प, आम्हाला जी प प्रोटेक्शन देण्यात आलेली आहे त्याच्या घोर उल्लंघन करून हा विधेयक फक्त बहुसंख्याच्या आधाराने पारित करण्यात आलेला आहे म्हणून राष्ट्रपती महोदयांनी याबाबत दखल घ्यावी आणि असा अनियमबाही आणि नियमबाह्य व घटनाबाह्य अधिनियम रद्द करावा ही आमची मागणी आहे थँक्यू